मला बघू, मला बघू.
ए, यातनं बघ कसं दिसतं, सगळं मोठं दिसतं रे.
ए आता मला बघायला दे ना. बघू बघू.
ए दे ना यार मला.
हात काढ, हात काढ.
सरपंच घरात आहेत.
ए तिथे कुठे चाललास? पडशील ना. मला दे, मला दे पटकन, मला दे ना. पुढे जाऊ नकोस, पडशील.
आता परत बोलवलंय पुढच्या आठवड्यात.
पुढच्या बारशीन जाशील तेव्हा मला सांग बरं का, मी पण येतो.
आता तुझं काय काम आहे तिकडे?
माझं पण.
अरे कोंबडी पकड, कोंबडी पकड. मागे मागे मागे.
आग, आग, अरे अरे आग लागली, अरे अरे आग, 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 नको. अरे अण्णाच्या गंजीला आग लागली रे बाबा. अरे जा पाणी घेऊन ये जा लवकर.
कशी काय लागली रे आग?
ए लागली नाही, लावली कुणीतरी आग.
लावली?
हा. ए, अण्णा, अण्णा तिकडे कुठे चालला तू?
अरे बाबा चष्मा कुठे मिळत नाही रे. अरे ते झाडाखाली झोपलेला तो चष्माच गायब झाला माझा.
मग काय आता आगीच शोधताय का चष्मा?
या अन्नाचं नुकसान झालं, कोण भरून देणार? बोला ना मास्तर, अख्ख्या गावाला शानपणा शिकवता ना, बोला बोला.
हे बघा, मुलांची चूक झाली आहे. विज्ञानाचा प्रयोग करत होते ते. एवढी मोठी आग लागेल माहिती नव्हतं त्यांना.
आता माहीत झालं ना, पुढच्या वेळेला माणूस मारा जीवानिशी, मग ते पण माहिती होईल.
हो, असं बोलू नका, लहान मुलं आहेत ते. पुढल्या वेळेला ते असा प्रयोग करत असतील तेव्हा मी पण तिकडे उपस्थित असेल ह्याची काळजी घेईन मी.
अरे पण असले प्रयोग शिकवता तरी का तुम्ही पोरांना?
हो, अंतर्वक्र आणि बहिर्वक्र भिंगाचा प्रयोग येतो.
कसला प्रयोग तो?
सूर्यकिरण जर थेट अंगावर पडले तर त्याने ड जीवनसत्व मिळतं, पण बहिर्वक्र भिंगातून पडले तर त्याने आग लागण्याची शक्यता असते.
अरे मग कागदाचा तुकडा पेटवायचा, गवताची गंजी कशाला जाळली?
आम्ही कागदात पेटवला होता.
पण सध्या नैऋत्य मोसमी वारे वाहतात ना, त्यामुळे कागद उडून गवताच्या गंजीला लागले.
आता पश्चिमेकडे वारे वाहत असते आणि मीच पेटलो असतो मग.
अण्णा, नैऋत्याच्या विरुद्ध पश्चिम नाही, ईशान्य दिशा येते.
आणि जर अंगावरचे कपडे पेटले तर सगळे कपडे काढून जमिनीवरती गडाबडा लोळायचं.
अख्ख्या गावासमोर मला नागडा करतो हाणू काय?
मास्तर, कशाला असल्या रिकाम्या गोष्टी शिकवता पोरांना?
हो, पुस्तकात येते.
पुस्तकात लढाई पण आहे. लढायला शिकवतो का आता पोरांना? काय बोलताय मास्तर?
हे बघा, मला मा, माझं ऐकून घ्या जरा.
सरपंच तुम्ही आहे का मी आहे? हा, माझं तुम्ही ऐकायचं का मी तुमचं ऐकायचं? हा, आता नीट ऐकून घ्या. सरकारी नियमानुसार आपल्या शाळेमध्ये पूर्ण उपस्थिती नाही. हा, याचा अर्थ आपल्या गावातल्या पोरांना शाळा शिकायची इच्छा नाही. नियम बदललेत मास्तर. अहो, आपल्यासारख्या एक शिक्षकी शाळा आता बंद व्हायला लागल्यात. अहो, चार सहा पोरांसाठी सरकारचा पैसा कशाला वाया घालवता? बंद करून टाकू ना शाळा.
आपण ज्यांना शिकायचं त्यांनी कुठं जायचं?
थेट वेळापूर गाठायचं.
आठ किलोमीटर लांब येते. एवढी लहान मुलं इतक्या लांब जाणार आहेत का?
शिकायचं म्हटल्यानंतर एवढे कष्ट घ्यावेच लागणार. बरं का मास्तर, जेवढे जास्त कष्ट तेवढं भविष्य बेस्ट. हा. <laughs>
नाही, माझं ऐका, मुलं येतील उद्यापासून शाळेत, मी शब्द देतो.
ठीक आहे, मी तुम्हाला मुदत देतो, पण हे असंच चालू राहिलं तर.
अरे बाळ्या, कुठे झाला?
माधव.
रजाक भाई, हाँ, बहुत दिनों के बाद गांव में आए.
हाँ, होटल के काम से फुर्सत किसको है ना. और सांगली से तुम्हारे गांव में एक ही बस है और रास्ता इतना खराब है ना, आते आते हड्डी पसली एक हो जाती है. कौन आएगा तुम्हारे गांव में? क्या सकाराम, कैसा चल रहा है धंधा? हाँ, अरे क्या बोर्ड लिखा है, हैं? मोबाइल रिचार्ज करून भेटतील. <laughs> फोन लगता है क्या तुम्हारे गांव में? हाँ, नेटवर्क के वांदे है सब. <laughs>
चाय पी तो.
है, चाय पीने के लिए फुर्सत है किसके पास? शाम तक वापस जाना है होटल में, बहुत काम है. हाँ, अल्लाह हाफिज.
हो हो, अरे शांत राहा, शांत राहा.
सर, आज स्कोर वाढला.
हम्म, पण एवढाच वाढून उपयोग नाही. हम्म, आपल्याला ही संख्या निदान पस्तीस पर्यंत न्यायला हवी.
सर, हे काय? आपल्या झेंड्याचा रंग असा नाहीये ना?
बरोबर आहे. हे मी शाळेसाठी आणलेत, सांगतो.
म्हणजे?
आता हा लाल बावटा म्हणजे
धोका.
बरोबर. आज मी हा बावटा आपल्या शाळेच्या बाहेर लावणार आहे, कारण आज आपल्या शाळेला धोका आहे. कमी उपस्थितीमुळे शाळा बंद पडण्याचा. आज आपली उपस्थिती पंधरा आहे, पण आपल्याला ही लवकरच पस्तीस पर्यंत न्यायला लागणार आहे, नाहीतर आपली शाळा.
हम्म. पण जर का तुम्ही प्रयत्न केलात तर आपली शाळा चालू राहील. जसजसा हा आकडा वाढत जाईल तसतसा मी ह्या बावट्याचा रंग बदलत जाईल. म्हणजे आता अठरा मुलं किंवा अठराहून अधिक मुलं जर का शाळेत यायला लागली तर मी बाहेर हा पिवळा बावटा लावेन. हं? आणि जर का ती उपस्थिती पस्तीस पर्यंत पोहोचली तर मी हा हिरवा बावटा फडकवेन. म्हणजे
म्हणजे आपल्या शाळेचा धोका टळला.
बरोबर, शाबास. मग करणार ना सगळे प्रयत्न? चला आता एक गणित घालतो, लिहून घ्या. हं?
अब्दुल, हे तो तुझा मामा आलाय.
दीदी, मामू.
ए, काय चाललंय?
सर, मामू आलाय.
हम्म.
मामू, मामू, मामू क्या लाया?
आजा आजा आजा. क्या लाया? हम्म, ये देख खजूर, एकदम रावस वाला. मुंह में डालेगा ना कब पेट में जाएगा पता नहीं चलेगा. <laughs> चलो अब इधर मत खाओ, घर पे चलो, घर पे चलो, चलो चलो चलो. क्या मास्टर से डरता है क्या? रुक मास्टर, मास्टर लेके जाओ घर पे. हाफ डे लगा तो हाफ डे.
नहीं मामू, तू जा, हम शाम को आते हैं.
लगता है खजूर नहीं चाहिए. हाँ <laughs> ले पकड़. हाँ. अरे रुक रुक अब्दुल,
सरकारी दवा चल रही है, वो खत्म हो जाती है तो काढ़ा बना के देना पड़ता है. बहुत खर्चा है रे.
वो खर्चा तेरे को परवड़ता नहीं, फिर ऐसा महंगा कप काय को लिया? हाँ?
अरे वो तो वो अब्दुल को स्कूल में मिला ना, वो स्पर्धा नहीं होती है क्या स्कूल में, क्या बोलते उसको, वक्रू.
टी सेट भेटला. चाय पत्ती खरीदने को पैसा है तेरे पास? हाँ?
तर आता आपल्याकडे सतरा आंबे, तेवीस द्राक्ष आणि तेरा केळी आहेत, ज्यापैकी मी नऊ द्राक्ष आणि तीन केळी घेतली आणि ती मंजूला दिली. आणि त्याबरोबर पाव डझन आंबे पण दिले. ए काय चाललंय रे तिकडे? माधव उभा राहा, उभा राहा. विकास काय लपवतोय तिथे?
काही नाही सर.
आण इकडे, आण. ये इकडे लवकर ये, इथे समोर उभा राहा. चल उघडा, दाखवा. अरे वा विकास, आज तुझ्यामुळे आपण प्रात्यक्षिक करत शिकणार.
नाही ना सर, नको ना सर, खाण्यापिण्याच्या गोष्टीसोबत खेळ नको ना सर.
तर आज आपल्याकडे बोरं आहेत, जांभळं आहेत आणि वा चिंचा पण आहेत. छान.
सर सर
थांब थांब, आधी गणित ऐकून घे.
नाही सर, माझ्याकडचे खजूर पण तुम्ही त्यात टाका.
शाब्बास, द्या इकडे आणा. हम्म, जा इकडे उभा राहा आणि गणित ऐका. हम्म? तर आज वर्गात पंधरा विद्यार्थी आहेत आणि या सगळ्या गोष्टी मी सर्वांमध्ये समसमान वाटणार आहे. तर आता मी प्रत्येकी एक खजूर, तीन बोरं, चार जांभळं आणि दोन चिंचा दिल्या आणि तरीसुद्धा माझ्याकडे पाच खजूर, पाच बोरं आणि दहा जांभळं उरली. तर आपल्याकडे एकूण किती बोरं, किती चिंचा, किती जांभळं आणि किती खजूर आहेत? चला सोडवा गणित.
सर पण मंजूला कशाला, तिला तर आधीच आंबे भेटलेत.
भेटलेत? अरे आत्ता तुमची भाषा सुधारायला लागली, असे छोट्या छोट्या चुका करू नका. हं? भेटलेत? कुठे भेटलेत?
मिळाले.
बरोबर. आता एक काम कर, इथं ये आणि फळ्यावर गणित सोडव.
नको सर.
अरे ये रे,
नको सर.
अरे ये रे ये, चल. आणि आता संकेतनी जर का हे गणित बरोबर सोडवलं तरच तुम्हाला याच्यातल्या गोष्टी मिळणार आहेत, नाहीतर नाही. कोणीही संकेतला मदत करणार नाहीये. काय?
हो.
हम्म.
सर खजुरा किती?
एक,
एक. आणि राहिले किती?
पाच,
सर बोरं किती?
प्रत्येकी तीन आणि शिल्लक राहिली पाच.